काय सगळीच मुलं झाली तरी चालेल, असं काहीच नाही म्हणजे.
नाही, तसं नाही. बरं राहू द्या. लग्नानंतर तुम्ही सेपरेट राहणार का?
आपण आत्ता सेपरेट राहतोय ना, लग्नानंतर एकत्र राहणार.
अहो नाही, म्हणजे आईबाबांपासून सेपरेट राहणार का?
100% तू तुझ्या आईबाबांपासून सेपरेटच राहणार.
नाही, मी नाही, तुम्ही.
मी का तुझ्या आईबाबांपासून सेपरेट राहणार?
<laughs> आवडले ना पोहे?
<laughs> मस्तच आहेत.
छान.
इथं कोपऱ्यावर पण असेच मिळतात.
नाही, पण हे मी घरी केलेले आहेत मी.
अच्छा अच्छा.
हां, मी जॉब केला तर चालेल ना?
<laughs> नाही, तू जॉब केला तरच घर चालेल.
थोडे विचित्र आहात का तुम्ही?
<laughs> Thank you.
Okay, me directly बोलते. माझा नकार आहे या लग्नासाठी.
Thank you, तुम्ही नकार दिलात. माझं ऑलरेडी लग्न झालंय.
काय?
हो, मी इथे पोहे खाण्यासाठीच आलो होतो.
वीण दोघातली तुटेना.